पत्रकार मित्र, या परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी, विविध क्षेत्रातील मान्यवर बंधू भगिनीनो आणि मित्र, बराच वेळ या भूमिपूजन कार्यक्रमासाठी झालेला आहे आणि माझं भाषण शेवटी आहे. मध्ये मध्ये काही महिला उठूनही जात आहेत, गेल्या आहेत, आता जाणार नाहीत. निदान माझं भाषण संपण्याचे. या कार्यक्रमासाठी आलेले पाहुणे आणि तुम्ही सर्व मान्यवर पत्रकारांचं, आपल्याला माहित आहे की या कृषी बाजार समितीच्या मार्केटची इथे किती आवश्यकता आहे, किती आवश्यकता. उलट न बोलवता हे सगळं मैदान भरलं पाहिजे होतं. हे मार्केट तुमच्यासाठी आहे, इथल्या लोकांसाठी आहे, जिल्ह्यासाठी आहे. नाही, सतरा टाळ्या मात्र काय मला कळत नाही. अहो मला पण भूक लागली आहे हो, पण बोलायचं थांबत नाही. मला भूक लागली का मी अधिक जोरात बोलतो. आपल्याला काय पाहिजे हो असं कधी मी विचारलं तर या जिल्ह्यातल्या लोकांना काय हवं आहे, मग त्यांना आनंद वाटेल, त्यासाठी वेळ देतील, मेहनत करतील, कष्ट करतील, ज्ञानाची जोड देतील. काहीतरी सांगा तरी आम्हाला कळू दे. मी अनेक वर्ष माझा जिल्हाच वरवडे फडशेवाडी गाव, इथे आमदार म्हणून माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मला पाठवलं नव्वद साली, एकोणीशे नव्वद. हा जिल्हा पाहिला, फिरलो, कठीण होतो. हा एप्रिल महिना, या महिन्यात तेव्हा चाकरमणी आले तरी त्यांच्या पत्नी यायच्या नाही. पाणी नसायचं, पाणी नसायचं, चाकरमणीचं प्रमाण कमी व्हायचं, पाणी नाही, रस्ते नाही, आरोग्य व्यवस्था नाही, डॉक्टर नाही, शाळा नाही, शाळा असले तर वर्ग नाही, वर्ग असली तर इमारत नाही. काय अवस्था होती हो नव्वदच्या काला त्या वेळेला. पण आता तसं नाही. नाही, नव्वदला आलो, दरडोई उत्पन्न पस्तीस हजार, आता अडीच लाख आहे. मी म्हणतो आणि दोन वर्षांनी चार लाख करणं कोणाचं हो? खरं म्हणजे सांगायला हवे कोणीतरी, दरडोई उत्पन्न म्हणजे काय? लोकांना काय बडबड, दरडोई उत्पन्न काय, जीडीपी काय, हे काय, ते काय. हे उत्पन्न आमचं वाढावं असं आम्ही जाहीर करत नाही, तुमचं, जनतेचं, त्यावर आमचं ही सरासरी आहे.
आज जर तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दरडोई अडीच लाख असेल, दीड वर्षानंतर त्या दोन वर्षानंतर अजून दीड लाख वाढलं, राहणीमान कसं सुधारेल? मुलांच्या पोटात चांगले आहार जातील, सशक्त मुलं निपजतील, कुपोषित बालकं निपजणार नाही, सशक्त निकल, चांगला अभ्यास करतील, विविध चांगल्या क्षेत्रात जातील, doctor, engineer, I S, I P S, उद्योजक होतील. आणि त्यासाठी मी हा उपक्रम केला. दिवस रात्र पळतोय हो. नव्वदला सुरू झाला, आजही बारा ते चौदा तासाच्या कमी दिवसाला काम नाही करत. काय पडलंय मला, मी व्यावसायिक आहे, मुलं दोन्ही कर्तृत्व नाहीत. मला वाटतं नाही मी असं असलो तरी माझी लोक चांगली राहिली पाहिजे, रुबाबात जगले पाहिजेत, मुलाबाळांना चांगलं शिकवलं पाहिजे, आजारी पडलं चांगला उपचार व्हायला पाहिजे. या स्तुत्य हेतूनेच मी काम करतो. माझ्या उत्साहात तुमची भर पडू द्या. नाही दादा आम्ही आहोत. शब्दाच शब्दाने जरी सांगितलं तर मला बरं वाटेल. तरी एवढी मोठी लोक तुम्ही थांबलात, तुम्हाला धन्यवाद. आपले प्रमुख पाहुणे कुठून आले? धुळ्याचे आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ते कॅबिनेट मंत्री आहेत. अतिशय सोजवळ अभ्यासू असा व्यक्तिमत्व. मी पंचवीस वर्ष त्यांना ओळख. नितेशने सांगितलं, त्याने आमंत्रण स्वीकार आमंत्रण स्वीकार रात्री आले हो, बेरात्री, आणि परत सकाळी माझ्या घरी आले. दादा मी आलोय, जाऊया. हे कोणासाठी काहीतरी विचार करा, हे का होत आहे? हे अधिकारी वर्ग काल तिकडे होते अकरा रात्री बारापर्यंत, आज इकडे सगळे आहेत बघा लाईनीत कलेक्टरां साहेबांपासून. आपल्याला माणसाची आणि आपल्यासाठी केलेल्या कामाची जाण असायला पाहिजे, जाणीव असली पाहिजे कृतज्ञतेच्या भावनेतून आपल्यासाठी काय करा. तर हा जिल्हा फार कमी कालावधीत विकसित होईल. एवढंच नाही, महाराष्ट्राच्या नकाशात विकसित जिल्हा म्हणून आपल्या जिल्ह्याचा sindhudurgाचा उल्लेख होईल. तरी पुरे महिलांनी वाजवल्या टाळ्या, इकडे दुष्काळ आहे.
बांधवांनो, हा उपक्रम हा तुमच्यासाठी यासाठी म्हणालो मी, तुम्ही पीक जमेल तसं काढता. सरकार हाही प्रयत्न करतोय तुमच्या सर्वांचं उत्पन्न वाढावं, आंबे जास्त धरावेत, आंबे ते सुरक्षित राहावेत म्हणून फवारणी अमुक तमुक बरेच शोध आणि त्याच्यावर उपाय चालू आहे. त्यावर प्रक्रिया उद्योग करून उत्पादकांना जास्त पैसे मिळावेत. प्रत्येक पीक उत्पादनाला उत्पन्न एकरी वाढावं म्हणून आपले प्रयत्न आहेत. उत्पन्न वाढवा, तुम्हाला आवश्यक ते ठेवा आणि या बाजार समितीच्या मार्केटमध्ये आणा. स्थानिक पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि परदेशात हा माल विकला जावा. तुमचा माल राहता कामा नये. पुढच्या वर्षी अधिक उत्पन्न काढावं ही मनसा तुमच्या मनात यायला पाहिजे. आणि यासाठी उत्पादन आणि विक्री, मार्केटिंग एक समीकरण आहे आणि त्याचा एक भाग आहे, एक भाग आहे. एक उदाहरण देतो, तुम्ही किती फरक पडतो सगळ्या गोष्टी. मुंबईत जास्त आंबा जातो, मार्केट चांगलं आहे मुंबई, कलकत्ता जिथे शहर आहेत, दिल्ली. मी एक डिसेंबर महिन्याच्या कालावधीत एका मित्राकडे डिनरला गेलो जेवायला. मी पत्नी. जेवण झाल्यावर त्याने आईस्क्रीम नाही आणलं, अख्खा आंबा कापून अख्खाच्या अख्खा असा ठेवला. मैंने भाई साहब आप ये कहाँ से लाए? दिसंबर महीना है, हम आम के एरिया में, हम अब तक आम नहीं खाया और आप खाते हैं. नहीं राणे जी, मैं बारह महीना आम खाता हूँ. शिंदे माणूस होता, बारह महीने, उद्योजक मोठा. मेरा कैसे खाते हो बताइए. त्यांची पत्नी आत गेली, एक टीन आणला, डबा डबा आणला. बोला राणे जी इसमें एक आंबा रहता है, ये बाजार में हम फिफ्टी टू रुपये के लिए खरीदा है. ये आम मैं हमेशा खरीदता हूँ और बारह महीना ये करता हूँ, ये फ्रिज में रहता है. मग चौकशी केली, त्या कंपनीचा ॲड्रेस घेतला, नंबर घेतला. ती फॅक्टरी सुरतला, गुजरातमध्ये. तिथल्या एक अधिकाऱ्याला मी बोलवलं, जरा मला माझ्याकडे ये, मला माहिती दे, ही कोणती मशीन आहे, पॅकिंग होते, जे आंबे बारा महिने टिकतो, नऊ महिने टिकतो, ही कोणती मशीन कुठे उपलब्ध होते, सगळी माहिती का.
किती खर्च होतो पॅकिंगला एक डब्याला? पंधरा रुपये. तेव्हा आंबा माहिती केली तेव्हा मी पाच रुपयाला क्रॉफर्डला एक आंबा विकला जात होता. कितीला? पाच रुपये. पॅकिंग किती? पंधरा रुपये. पाच ने वीस. ट्रान्सपोर्ट खर्च दोन रुपये, बावीस. अन्य मेंटेनन्स अमुक तमुक हे तीन रुपये, पंचवीस. विकतात कितीला? बावन्न रुपये. सत्तावीस रुपये एका आंब्यामागे प्रॉफिट तो माणूस काढतो. याला प्रक्रिया म्हणतात, प्रक्रिया उद्योग. हे उद्योग पण आपल्याकडे यावेत आणि आपण मार्केटिंग जर केली नाही, पाच रुपये नाही, आमचा आंबा दहा रुपयाने मिळेल, त्याला काय फरक पडत नाही, तो थोडं पुढे वाढवेल हो, खाणारे लोक आहेत. असे प्रत्येक गोष्ट आहे, प्रत्येक गोष्ट. काजू काढा. आता काजूचा मी पियुष गोयलला बोललो, अरे भाई साउथ आफ्रिका का जो काजू आ रहा है ना, एक्साइज ड्यूटी बढ़ाइए, कम नहीं करना, बढ़ाइए. तो हे कबूल केलं, वाढ मी त्याचप्रमाणे करतो. पण एवढंच नाही, या मार्केटच्या जवळपास रेल्वे स्टेशन असावं, ते आहे, पण इथून कोल्हापूरला जाणारा मार्ग सर्वे झालाय, सुरू झाला नाहीये. मी नितेशला सांगितलं लवकरच मी ही वैभववाडी कोल्हापूर ही लाईन मी काम सुरू करायला मंत्र्याला लावेन, मी सोडणार नाही. ही फिरायला जायला नाही देवीच्या दर्शनासाठी फक्त. तुम्ही काढणारे उत्पन्न, पापड असो, लोणची असो, आंबाचे असोत, काजू असोत, यांची प्रक्रिया उद्योग काय काय आंब्यापासून बनवतात हो. परवा मी नागपूरला गेलो, तो तिथे फेमस एक मिठाईवाला, त्याकडून मिठाई मागवली. त्या देखो साहेब ते आंब्यापासून बर्फी बनवतो. बर्फी सगळ्यात महाग आंब्याची बर्फी, आईस्क्रीमच्या दुकानात सगळ्यात महाग आंब्याचा आईस्क्रीम. तुम्ही पिकवलेला आंबा, आंबा पिकाला कष्ट किती लागले, खर्च किती लागला आणि किती ला विकला गेला पाहिजे, तुम्ही ठरवलं पाहिजे. त्या मार्केट कमिटीच्या अधिकाऱ्यांना सांगायला एवढा आमचा खर्च आहे. आपण जे काय खातो, जे उत्पादन आहे देशात, उद्योजक काढतात, त्याआधी आपला खर्च काढतात. आम्हाला एवढा खर्च आला, हा मिळाला पाहिजे. वर दहा ते पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत प्रॉफिट ऍड करतात, म्हणजे त्याच्यात समाविष्ट करा. पंधरा टक्के प्रॉफिट मिळालंच पाहिजे. हमखास हे प्रयत्न आपण करतो आहोत. तुमची साथ पाहिजे हो.
शेती करा, वेगळे पिकं काढा. मी आसामला गेलो होतो, मंत्री झालो, तिथे गेलो मी, तिथे व्यापारी वर्गावर उद्योजकांना बोलत होतो. सभा संपली, काही महिला काही पुरुष आले, काही महिला तीस चाळीस आल्या, म्हणाल्या साहब ये देखो, ये देखिए हम जो चाय में पत्ती डालती है ना, लेमन ट्री, और लेमन ट्री से हम परफ्यूम बनाते हैं. किती कारखाने आहेत? तीनशे. परफ्यूम अत्तर बनवणारे कारखाने, सगळे महिला उद्योग आहेत, जगात एक्सपोर्ट करतात. अगरबत्तीच्या स्टिक बांबूच्या बनवणारे कारखे कारखाने पाचशेच्या वर आहेत. आपल्या देशातून अगरबत्ती निर्यात होतात चार हजार कोटीच्या, परदेशात पण देव आहे. प्रत्येक गोष्ट बनते, चांगली दिसली परदेशात जाते. आता बघा शेगलाच्या झाडाला किती महत्व आलं फार्मास्युटिकलमध्ये. ती शेंगा, शेंगातलं घर, त्याची पानं, त्याची मुळं, सगळ्याची औषधं बनायला लोक बाहेर घेऊन जातात. हा फणस आपल्या लोक म्हणतात काय मुंबईहून आले वगैरे, अहो काय तुम्ही कोकणची माणसं फणसासारखी हो, आतमध्ये गरे, हे किती गोड, वर काट्यासारखे, वर फणसा वर काट्यासारखे आज गोड गरे असतात. आपण खुश होतो ना, वा आपले केवढं कौतुक केलं. पण ती बी असते, आपण टाकून देतो, खाल्लं का टाकतो. मी मंत्री असताना एक अमेरिकन शिष्टमंडळ आलं, मला म्हणाले हमें जॅक फ्रूट का ये बीज चाहिए. म्हणलं का हो, कशासाठी? त्यात एक मराठी होता. म्हणलं साहेब अमेरिकेत आता नवीन एक शोध औषधाचा लागलाय की जॅकफ्रूटच्या पावडर बनवायची बियाची आणि त्याची अगदी औषध बनवून या गोळी बनवून काही पण पावडर जर दिली एखाद्या डायबिटीज पेशंटला तर डायबिटीस बरा होतो. आता आपल्या बिया पण याला दर मिळणार, नाहीतर आपण पावसाळ्यासाठी आता खातो, बिया आपल्या कुठेतरी टाकून ठेवतो, मग ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भाजीला काय मिळालं नाही का शोधतो आपण. महत्व सगळ्या हे आम्ही करतोय ना, गांभीर्य घ्या, काहीतरी उद्योग करा. काय अहो मी तिथून असं येताना दोन दोन हजार रोपं आणली बांबूची, आणि त्या गवती चहाची पण वाटली मी वेगळ्या ग्रामीण भागात लावली की नाही मला माहीत नाही. आपल्याकडे गवती चहा कुंडीत वाढवतो, शेतात बितात नाही आवडत का आपल्याला? काही सर्दी झाली तरच घालायची आहे चहात, अन्यथा नाही. तिकडे बघा संसार चालतायत गवती चहावर. बांबू इंडस्ट्री आली आसाममध्ये. असे नवीन उद्योग, हे सगळं मोकळं दिसतंय रान. या बांबूला काय किंमत आहे दिसतात झाडं मला माहीत नाही. कलेक्टर साहेब तुम्ही पाहतात, आमच्या एम I D सीला सांगा ॲक्विशन करा. काही नाही होत आहे, ॲक्विशन करा. इथे इंडस्ट्री येऊ दे, छोटे मोठे कारखाने येऊ दे, प्रक्रिया इथल्याच पिकांची प्रक्रिया उद्योग इथेच होऊ दे, मार्केटिंग इथून होऊ दे. पैसे मनीष फार शहाणा आहे, बँक चालवतो, त्यांनी दिले पावणे दोन कोटी, बरोबर ना? पावणे हुशार आहे. म्हणजे पावणे दोन मार्केट उलाढाल होईल. उद्या सांगणार अकाउंट आमच्याकडे खोला, उत्पन्न वाढवलं त्याच्यात आम्हाला आमच्याकडे पण दिसलं पाहिजे ना. तिकडे पाठवताना मी त्याला चेअरमन बनवताना मला हे माहीत नाही एवढा धूर्त माणूस आहे, दूरदृष्टीचा छान, मला आवडतं, अभिनंदन करतो. त्यांनी दिलं म्हणून मी भाषण करू शकलो, त्यांनी पैसे दिले कोट्याने म्हणून भाषण करू शकलो. तसा आमचा तुळशीदासराव राणे खटपटे माणूस, काही ना काही करत असतो. आम्ही आपली चेष्टा आपली करतो किंवा काहीतरी करायचं, मेहनत करायची, शेतीमध्ये करा, कशामध्ये करा. कॉपरेटिव्ह इथे इथे कॉपरेटिव्ह वाढावी. आपल्या एकट्याला जमलं नाही महिलांनी. आपल्या देशात चौदा टक्के फक्त महिला उद्योजक आहेत. चला सुरू करा. कलेक्टर साहेब तुमच्या उद्योगचा अधिकारी आहे ना, मार्गदर्शनाला पाठवा, कृषीवाल्याला मार्गदर्शन करायला पाठवा. अरे सांगू दे ना कशात काय पिकतं, एकरी कोणतं उत्पन्न येतं, त्याचं काय बनतं. आजकाल लोक ना काही विकत घेतलं बघतात प्रोटीन काय, हे खाल्ल्याने प्यायल्याने आपल्या शरीराला काय फायदा, कुठलं जीवनसत्व मिळतं, लोक पाहतात. मार्गदर्शन करा ना. हाय गव्हर्नमेंटच्या वेगळ्या योजना अधिकारी सांगितलं पाहिजे. मला तर सवय, मी काही खात खाण्यापूर्वी जंगली आहे काही जेव्हा लोक आणतात, दादा हे भाजी खा, हे अमुक खा. हे आमच्याकडे एक डॉक्टर आहेत कुलकर्णी, त्यांना हे बाबा लॅबमध्ये जा आणि याच्यात काय विटॅमिन्स आहे सांगा, खाऊ की नको. ते सांगतात ना, याच्यात ए आहे, यात बी आहे, हे याला उपयुक्त आहे, हे हार्टसाठी आहे, हे लिव्हरसाठी आहे, स्नायूंसाठी आहे. आपण शिकलेले बरेच आहात, पण इथपर्यंत जात नाही. गुगलवर तर कोणच जात नाही. गुगलवर सगळं ज्ञान आहे. मी काय करावं, कोणते उद्योग, किती पै नफा तोटा, हे करा. कामाला लागा, उत्पन्न वाढवा. कार्यक्रम येऊन शोभा वाढवली, उत्पादन वाढवा, सुखी समाधानी संसार व्हावा. आपली मुलं डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर वगैरे उद्योजक व्हावी, त्यासाठी चांगलं शिक्षणाची आवश्यक. या जिल्ह्यात सगळ्या प्रकारचं शिक्षण मी सुरू केलं आहे. तालुक्याला इंग्लिश मीडियम पासून इंजिनियर, आता बघा कणकवलीच्या कॉलेजमध्ये अठराशे इंजिनियर आता शिक्षण घेतात, अगोदर घेतले ते वेगळे. मेडिकल कॉलेजमध्ये साडेसातशे आता डॉक्टर बनणार. हॉस्पिटल झालं साडेसहाशे कॉटचं. हे सगळं होत आहे. नवल कोणाला आहे? हे बाहेरचे लोक येतात, अहो आमचे दादा असे, ते अमुक आहे तमुक आहे. आमचे दोन चार लोक कौतुक करतात, दादा दादा दादा. मी भारावून जाणार नाही, कौतुक करतात म्हणून फार काय मी कोणतरी नाही, मी नॉर्मल माणूस आहे, सर्वसाधारण समाजसेवक. मुख्यमंत्री असताना पत्रकारांना विचारलं, अहो साहेब तुम्ही अमुक, बोला साहेब नाही, मी महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक आहे, मी साहेब नाही. आजही आज आमचा निलेश, नितेश हे पाहतात मी किती तास काम तेव्हापासून आतापर्यंत करतोय, कशा स्वरूपाचं काम, आणि त्यांनी तसंच काम सुरू केलंय. जे पेरतो तेच उगवतो, जे पेरलं ते दिसतंय तुम्हाला. तुम्ही सांगा कसं पीक आहे ते, टाळ्याच नाही, एवढं चांगलं वाक्य बोललं. पुढचा विचार करून मग या विभागात आलं तर काय चांगली वाक्य शब्द कोणती का पत्रकार असो, जास्त बोलत नाही, परत येईन. दुपार झाले, ऊन आहे. आमच्या साहेबांनी नितेश राणेंनी आता मीटिंग ठेवली आहे तीन वाजता, रात्रीची संपली कालची, अकरा बारा वाजले. त्यामुळे मला थांबावंसं वाटतं, मला बोलावंसं. मी काय भाषण करायला आलो, बोला भेटूया तरी, बरेच दिवस झाले या लोकांना भेटलो नाही.
कशा आहात, परिस्थिती कशी आहे, अडचणी आहेत का, प्रगतीकडे जात आहे का?
काकांचा सुरू आहे.
उत्पन्न वाढवा ना, थोडं थोडं वाढवा, एकदम नाही होत लाखांनी.
निघाले की फोन करतो. चालू आहे. अनधिकृत
पाचशे वाढतील, हजार वाढतील दर महिना,
तुका सांगितलं नाही मी ना.
दोन हजार वाढतील. या दोन वर्षात दीड लाख तुमचं उत्पन्न वाढल्यास वाढल्यास काय तुमच्या जीवनात परिणाम होतील त्याचा विचार करा. गोव्याच्या लोकांचं दरडोई उत्पन्न पाच लाख पन्नास हजार आहे गोव्याचं. तामिळनाडूचं साडेतीन लाख आहे. गुजरात तीन लाखापर्यंत पोहोचला. बांधून अमेरिका जगातलं सगळ्यात मोठं मोठा देश. आपण कुठे आहोत? लाखात आहोत, दोन अडीच लाख. अमेरिका चोपन्न लाखचं जीवन जगताय. ते रुबाबात दिसतात ना, सुटाबुटात फिरतात, तेवढं होतं. किती वर्षाचं उत्पन्न कमीत कमी चोपन्न लाख. चायना छत्तीस लाख, ब्रिटन हे पण चाळीस बेचाळीस, सिंगापूर का देश पंचवीस सव्वीस लाख आहे दरडोई उत्पन्न. माणसं करू शकतात, घडू शकतात. मी तुम्हाला सांगायला आलो, भेटायला आलो, सांग हे करा. सध्या पुरुष महिला फरक नाही उत्पन्न वाढवायला. अनेक उद्योग तुम्ही करू शकता. हे उत्पादन शेतीतले काढणं आणि त्या पिकाला उत्पादन उत्पन्न वाढवण्यासाठी प्रक्रिया उद्योग करणं हे महिलांचं काम. मग चला सुरू व्हा. हे जे करत असताना नितेश ना एक काम चालू राहील. एक कोणातरी चांगला शिकलेला मुला मुलीला बसव, आपल्या जिल्ह्यात काय होतं, कोणते उद्योग सुरू होऊ शकतात, शेती मालापासून काय काय बनवतात. मी एकदा विमानातून येत होतो, मला माहीत नव्हतं तिथपर. बरं एअर होस्टेसला विचारलं, बा खायला काय का, भूक लागली होती. हा येस सर आहे ना. काय आहे ती महाराष्ट्रातली. मला बोलते तांदळापासून वेफर बनवलेले आहे. मी पहिल्यांदाच तांदळापासून वेफर तुम्ही ऐकले का? मस्त पिशवीत पॅक केलेले अंडे आणि दिले. काय नाही, कोलमी आपण अशीच खातो, शिजवली, कोकमा विकमा मसाला टाकला, खा. पण काही लोक सिंगापूर, बँकॉक त्या पट्ट्यात समुद्रात यांना ही कोलमी मशीनमध्ये घालतात आणि बाहेर वेफर बनवून येते, पॅकेटमध्ये पॅक करून. आपण फक्त टाक, एक डॉलर टाकला, एक पॅकेट बाहेर, गाडीत घ्या आणि रस्त्याने खात चला.
काय बनवत नाही ते, आपल्याकडून माल घेतात आणि त्याचे अनेक प्रोडक्ट बनवतात आणि त्यांचं दरडोई उत्पन्न वाढवत. चला, शब शब्द आता उच्चारण कट कठीण होत आहे. परत आलो तर भेटेन, काय वाढवलं होत आहे इकडे म्हणेन, नवीन काय सुरू केलं काय हो, नवीन भाताचं पीक आणलं का, उत्पन्न निदान एक क्विंटल वाढेल एकरामध्ये. काय कडधान्य घालता का तुमच्यापुरते तरी? सली मसाल्याची काही झाडं माड असेल, मिरीचं झाड एक तरी लावता का? हे विचार तुम्ही हे करा, बरंच उत्पन्न घेण्याचा. मी मला कामधंदा नसताना सकाळी अर्धा एक तास फिरतो, तुम्ही जागा बघा किती मिरी मिरीची झाडं मसाल्याची लावली. नोकरांना सांगतो एवढं करा, तुम्ही कराल काही असो. परत भेटू. आज तुळशीदास राणे, नितेश राणे आणि सर्व आमचे अधिकारी कलेक्टर ऑफिसपासून ते मंत्रालयापर्यंत, आमचे रावल साहेबांपर्यंत सगळ्यांनी योगदान आमच्या जिल्ह्याला दिलं. रावल साहेब, हा जिल्हा तुमचा ऋणी राहील कायमस्वरूपी. अहो, यांच्या अन्नदान हे मोठं दान आहे. घरात उत्पन्न वाढून शिजेल ना आणि मुलं खातील, लोक खातील, तुमची आठवण काढल्याशिवाय राहणार नाही. मालवणी लोक प्रेमळ पण आहेत आणि जाणीव ठेवणारे आहेत. स्वभाव थोडा भांडखोर आहे पण अवेळी आहे, योग्य वेळी नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.